लांडोरखोरी वन उद्यान, जळगावचं ऑक्सिजन पार्क. निसर्गाच्या कुशीत शुद्ध प्राणवायूचा स्रोत आणि निरोगी जीवनाचा राजमार्ग. लांडोरखोरे वन उद्यान. जळगावचे ऑक्सिजन पार्क म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण तुमच्या शरीरासाठी आणि मनासाठी एक अनमोल भेट ठरतंय. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी सर्वोत्तम ठिकाण, जिथे तुमच्या प्रत्येक श्वासात शुद्ध ऑक्सिजन मिळतो. सुदृढ आरोग्यासाठी येथे आहे ओपन जिम, जिथे निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही फिट राहू शकता. आयुर्वेदाचा खजिना. येथे असलेल्या दुर्मिळ वनस्पती आणि फुलझाडांमुळे निसर्गोपचाराचा लाभ मिळतो.
मी या ठिकाणी आल्यापासून माझी तब्येत अत्यंत उत्तम झालेली आहे. या ठिकाणी जर जळगावकरांनी या लांडोरखोरीचा खूप लाभ घेतला तर कधी कुणाला डॉक्टरकडे जाण्याची वेळ येणार नाही.
आणि इथे आल्यावर ते एकदम फ्रेश आणि ताजेतवाने वाटते आणि घरी गेल्यावरती एका दमामध्ये सगळे कामं होतात.
उद्यानात ठिकठिकाणी बसवण्यात आलेले खास सेल्फी स्पॉट, जिथे प्रत्येक क्षण अविस्मरणीय होईल. खऱ्याखुऱ्या जंगलांचा अनुभव देणाऱ्या वन्य प्राण्यांच्या अप्रतिम अशा सुंदर प्रतिमा. इथे साहस, रोमहर्ष आणि मजा एकत्र अनुभवता येईल. लहानग्यांसाठी खास भरपूर खेळणी, मुक्तपणे धावण्यासाठी विस्तृत जागा आणि आनंदाने भरलेलं बालपण. सेमिनार, गेट टुगेदर किंवा विशेष कार्यक्रमांसाठी अत्याधुनिक वनसभागृह, जिथे तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात महत्वाचे क्षण साजरे करू शकता. बांबूपासून बनलेली उंच मचान, जिथून संपूर्ण वनाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तलावाच्या शीतल पाण्यातील सुंदर कारंजे, तर एकीकडे दगडावरून खळखळणारं पाणी आणि या तलावातील पाण्यावर शांतपणे पोहणारे पांढरे शुभ्र बगळे, यामुळे तुम्ही अनुभवू शकता निसर्गाच्या सौंदर्याने भरलेले अविस्मरणीय क्षण.
100% ऊर्जेचा स्रोत म्हणजे लांडोरखोरी. पूर्ण महाराष्ट्रात असे उद्यान उदयाला येईल. इथे पूर्ण ऊर्जा मिळते, 100% प्राणवायू मिळतो आणि योग सुद्धा मोफत असतो.
नमस्ते, मी प्रवीण, उपवन संरक्षक जलगांव आहे. अभी इस बार हमें जो आप देख रहे हैं ना, ये तो रोज़ गार्डन हमें किया और बाल उद्यान और हमारा तालाब में हमें रीडेवलपमेंट किया और एक योगा भवन, सुबह जो योगा करते हैं ना उनके लिए भी हमें बहुत सारे फैसिलिटीज़ करके रखा. लांडोरखोरी इतिहास में पहली बार इतना डेवलपमेंट हुआ है. जळगावकर, ये सगळं बदल तुमच्यासाठी आहे. एक वेळ अवश्य या.
निसर्ग तुमच्या आरोग्यासाठी कसा उपयुक्त आहे हे जाणून घ्यायचे असेल तर अवश्य लांडोरखोरे वन उद्यानाची सहल आयोजित करा. निसर्गाच्या सानिध्यात एक आनंददायी आणि आरोग्यदायी अनुभव. लांडोरखोरे वन उद्यान, जळगावचं हिरवं वैभव.